बुलढाणा येथे केंद्रीय वित्त राज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा. मात्र कार्यकर्त्यां कार्यक्रमाला नागरिकांची उपस्थिती नसल्याने कार्यक्रम थोडक्यात गुंडाळला. आज सोमवारी बुलढाणा येथे गांधीभवन परिसरात केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमाला नागरिकांनी पाठ फिरवल्याने हा कार्यक्रम आयोजकांना थोडक्यात गुंडाळावा लागला. विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचे नियोजन व प्रसिद्धी नसल्यामुळे बुलढाणा शहरातील अनेकांना हा कार्यक्रम आज आहे हे माहीत नसल्याने नागरिकांना या कार्यक्रम कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचे बोलले जात आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर विकसित भारत संकल्प यात्रेसाठी आलेल्या अनेक नागरिकांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला. अर्थातच या कार्यक्रमाला प्रसिद्धी नसल्यामुळे आलेल्या उपस्थितांनी देखील पाठ फिरवली. विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचे नियोजन व प्रसिद्धी नसल्यामुळेच नागरिकांनी पाठ फिरवल्याचे बोलले जात आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रेकडे नागरिकांनी पाठ केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. जे लोक या संकल्प यात्रेमध्ये उपस्थित होते त्यापैकी अनेक जण आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त असल्याचेही दिसून आले. त्यामुळे या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचा रस नसल्याचेही समोर आले आहे. नागरिकांनी पाठ केलेल्या या कार्यक्रमाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल हो व्हायरल होत आहे.